महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा एक मिनट उद्या अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आपल्या धुळे महानगरीमध्ये होत आहे या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत सर्व देशातनं मान्यवर उपस्थित असणार आहे या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये तरुण मुलांचे वैवाहिक विषय रोजगार पॉलिटिकल असे अनेक विषयावर आम्ही उद्या धाडसी निर्णय घेऊन समाजाला एक नवीन दिशा देणार आहोत सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रबोधन संस्था ही सामाजिक संस्था आहे व्यावसायिक किंवा राजकीय संस्था नाही त्याच्यामुळे आमचं उद्दिष्ट राजकारण करणे नव्हे तर समाजातल्या तळागाळातील माणसाला न्याय मिळवून देणे समाजातल्या तळागाळातील माणसाला रोजगार देणे त्याचे आश्रू पोचू नये यासाठी संस्था अनेक वर्षापासून काम करत आहे प्रबोधन संस्थेने यापूर्वी वाणी समाजाला ओबीसी केलं आहे ज्या सव्वीस पोर जाती आहेत त्यातल्या जवळपास पा पाच पोर जाती आम्ही एकत्र आणल्या आहेत नजीकच्या काळामध्ये सगळ्या पोर जाती कशा एकत्र येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत त्यासोबतच लवकरात लवकर प्रबोधन संस्थेचं एज्युकेशन हब प्रत्येक जिल्ह्याला निर्माण आहोत त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत ज्या ज्या ठिकाणी योग्य उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी समाजाच्या प्रत्येक माणसाला पुढे आणण्यासाठी ही संस्था नक्की प्रयत्न करेल परंतु राजकारणाशी या संस्थेचा काही संबंध नाही आहे हे पुन्हा मी रिपीट करतो राहिला माझा प्रश्न की मी कोणती निवडणूक लढणार नाही मला फक्त समाज कार्यात आनंद आहे मी समाज कार्यामध्ये आनंद घेणार आहे उद्यांनी आमच्या या समाजकार्याला भरभरून प्रसिद्धी द्यावी आणि प्रतिसाद द्यावा असं मी सर्व माध्यमांना विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा